चला लक्ष द्याल, आपल्याला जायचंय 8.1 ला. मागच्या त्या लेक्चरमध्ये आपण बेसिक सगळं पाहिलं होतं, बरोबर की नाही? फळ्यावरती लक्ष असेल 8.1, त्यातलं पहिलं एक्झाम्पल, 8.1चं पहिलं एक्झाम्पल काय दिलंय पाल? पहिलं एक्झाम्पल आपल्याला या टाईपमध्ये एक ट्रायंगल दिलेला, असा एक ट्रायंगल आहे. या ट्रायंगलचं नाव दिलंय P, इकडे Q आहे आणि इकडे R आहे. ही 90 डिग्री दिली आहे. बरं, आता थोड्या वेळापूर्वी ऍडजेसंट, अपोजिट आणि हायपोटेनस ते शिकवलंय, हो की नाही? मला फक्त या त्रिकोणातला हायपोटेनस कोण आहे ते सांगा. कर्ण PQ राहील लक्षात? 90 अंशाच्या समोरची बाजू कोण असते? हायपोटेनस. विसरायचं नाही, नक्की ना? बरं, आता काय काय विचारलंय पाल आपल्याला? पहिल्यांदा त्यांनी त्याच्यात विचारलंय साइन पी. काय विचारलंय? Sine P. आता इथे तुम्हाला साईनचं सूत्र लिहून दिलंय पा फळ्यावरती, दिसतं का इथे साईनचं सूत्र दिसतंय? साईनचं सूत्र अपोजिट साइड अपॉन हायपोटेनस आहे ना, कोना समोरील बाजू भागिले कर्ण. मग आता इथे ते फॉर्म्युला लिहायचा. इथे तुम्ही काय लिहिणार? फॉर्म्युला लिहाल ना फॉर्म्युला इथे? बरं, मग आता मला सांगा याच्या अपोजिट साइड कोण आहे? पीच्या अपोजिट, तुम्ही पी पाशी उभे आहेत, RQ. आणि हायपोटेनस कोण आहे? म्हणजे RQ upon काय येईल? PQ. इथे फॉर्म्युला लिहाल ना. पुढे आलं कॉस क्यू. कॉस क्यू, कॉसचं काय सूत्र आहे पाल? ऍडजेसंट साइड अपॉन हायपोटेनियस, लगतची बाजू भागिले कर्ण आहे ना, हो का नाही? मग आता इथे तुम्ही सूत्र लिहिणार. मला विचार करून सांगा इथे काय लिहायचं आहे आपल्याला सूत्र. हा जो क्यू आहे त्याच्या शेजारची बाजू कोण आहे? QR, चालेल. आणि हायपोटेनस कोण आहे? PQ. शाबास, कळालं का? तुमच्या गप्पा खूप वाढल्या तिघींच्या. त्याच्यानंतर टॅन पी. टॅन पी, टॅनचं सूत्र आहे opposite side upon adjacent side. मी शॉर्टमध्ये लिहिलंय, तुम्ही वहीत फुल फॉर्म मध्ये लिहिणं अपेक्षित आहे. याच्या अपोजिट साइड कोण आहे? पीच्या अपोजिट, पीच्या समोरची RQ, आणि पीच्या शेजारची PQ side आहे का हायपोटेनस आहे? PR.
हे राहील ना लक्षात? हा 100% कोण असतो? कर्ण, हायपोटेनस. या कोण असतात? साइड. आता आपल्याला विचारलाय टॅन क्यू. टॅन क्यू, टॅनच्या अपोजिट साइड कोण आहे? म्हणजे क्यूच्या अपोजिट, पीच्या समोरची PR आणि पीच्या आणि क्यूच्या शेजारची QR. Concept समजली का? महत्व कशाला आहे? सूत्रांना आहे. मला वाटतं त्याच पेजला वरती पण सूत्र दिलेत का पुस्तकात? चेक करता का? आहेत का? तुम्ही ते सूत्र सुद्धा वापरू शकता. आता चला मला नीट विचार करून दुसऱ्या प्रश्नाची उत्तर द्या बरं का. आता चुकू नका. गोजरी देव, तू प्रयत्न करते का उत्तर देण्याचा? चुकलं तर चुकू द्यायचं, घाबरायचं नाही. पुस्तकात सूत्र दिलेत ते चेक करायचे आणि मला उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. एक्स वाय झेड याची मापं दिली आहे तिथे ए बी आणि सी. मग आता गोजिरी देव आपल्याला पहिल्यांदा विचारलंय साइन एक्स, साइन एक्स विचारलाय. आता गोजिरी देव इथे सूत्र लिहायचं आहे आपल्याला साईनचं, बरोबर ना? काय सूत्र आहे वाचतं बरं साईनचं? Opposite side. मग आता एक्सच्या अपोजिट साइड कोण आहे? एक्सच्या समोरची बाजू. तू एक्स पाशी उभी आहे इथे, तर याच्या समोरची बाजू कोण आहे? समोर समजतं की नाही? समोर. अगं बाजू एका नावाने सांगतात का दोन नावांनी? दोन नावाने. वाय झेड अपॉन याचा हायपोटेनस कोण आहे? कर्ण एक्स झेड. मग आता वाय झेडचं माप किती दिलेलं आहे आपल्याला? ए. आणि एक्स झेडचं माप किती दिलंय? सी. लक्षात आलं का? लचके तू प्रयत्न करणार आहेस. लचके, आता तुम्हाला टॅन झेडचं सूत्र पुस्तकात दिलेलं आहे, ते तू वाचतोयस आणि मला सांगतोयस झेडच्या अपोजिट साइड कोण आहे? झेडच्या अपोजिट, झेडच्या समोरची बाजू. अरे नाही रे, आता तू मला सांग झेडच्या अपोजिट कोण आहे? झेडच्या समोरची बाजू एका नावाने सांगतात का दोन? अरे याच्या समोरची बाजू बाळ, हे बघ ना, याच्या समोरची बाजू कोण आहे? वाय एक्स. शाबास. नाव दोघांनी नाव तयार होतो की नाही? आणि याच्या शेजारची बाजू कोण आहे? शेजारची, अरे तुम्हाला मराठीत सांगितलं की नाही, समोरची आणि शेजारची. तू विचार कर, तू झेडपाशी उभा आहे तर तुझ्या समोरची बाजू कोण आहे? तुला समोर कोण दिसतंय? अरे तू झेडपाशी उभा आहे ना, तर तुला तुझ्या समोर कोण दिसतंय? Y x. तू झेडपाशी उभा आहे ना, तर तुझ्या समोर तुला कोण दिसतंय? पुस्तकात बघ, दिसत नसेल फळ्यावरचा तर. तू झेड वाय एक्स आणि तुझ्या शेजारी कुठली बाजू आहे?
शेजारी ZX हा हायपोटेनस आहे. 90 अंशाच्या समोरच्या बाजूला काय म्हणतो आपण? हायपोटेनस. तर तुझ्या शेजारी कोण आहे? शेजारी YZ ही तुझी शेजारची बाजू आहे. येत आहे का लक्षात? तुला कुठली मातृभाषा कळेल? अरे समोरचं आणि शेजारचं इतकं सोपं सांगितलं की नाही बाळांनो मी. आता मला नीट सांगा, तूच सांगणार आहे बरं का, तूच सांगणार आहेस. आता याचं सूत्र काय? टॅनचं सूत्र काय? तर टॅनचं सूत्र आहे अपोजिट साइड अपॉन. आता मला सांग झेडच्या अपोजिट साइड कोण आहे? YX आहे का? YX. आणि त्याची ऍडजेसंट साइड कोण आहे? Adjacent YZ. कळलं का? मग आता YX चं माप किती दिलंय आपल्याला? बी. आणि YZ चं किती आहे? ए. आता तूच प्रयत्न करणार आहे. आता कॉसचं सूत्र काय तिथे वरतीच दिलंय बघ त्याच पेजवर, दाखवा रे त्याला कुठे लिहिलंय सूत्र. ज्ञानेश्वरी पवार तुलाही बघायचंय बरं का. कॉस एक्सचं सूत्र बघितलं. आता मला सांगा, तुम्ही एक्स पाशी उभे आहेत, एक्स पाशी, तर एक्सच्या ऍडजेसंट साइड कुठली आहे? शेजारची YX. आणि हायपोटेनस कोण आहे? हा XZ. म्हणजे उत्तर काय येणार आहे? बी अपॉन सी. कळलं का? हा आता लचके नीट प्रयत्न करणार आहे, उत्तर आल्याशिवाय नाही तर ज्ञानेश्वरी तू प्रयत्न करतेस, ज्ञानेश्वरी एक्स पाशी तू उभी आहेस, तर तुझ्या अपोजिट साइड कोण आहे? तुझ्या समोरची YZ. शाबास. आणि तुझ्या ऍडजेसंट साइड कुठली आहे? नाही, XY, XY, XY. मग YZ चं माप किती दिलंय? ए. आणि XY चं माप किती दिलंय? बी. कळालं का? आता तुम्ही सगळे जण या तिसऱ्या आणि चौथ्या डायग्रामची, तिसऱ्या डायग्रामची मला आन्सर सांगाल का? वेळ देतो मी तुम्हाला 10-1 मिनिटाचा. मला फक्त आन्सर सांगाल, फळ्यावरचा अजिबात लिहायची गरज नाही, नंतर मी तुम्हाला लिहायला वेळ देईल संपूर्णपणे. मला फक्त तुम्ही याचे आन्सर सांगणार आहात. हा इथे किती डिग्री दिलाय? 50 डिग्री. हा किती डिग्री दिलाय? 40 डिग्री. हा मला माप सांगाल ना, आन्सर सांगाल ना किती येतात ते? चला सांगा, प्रयत्न करा. चला लक्ष द्याल. कोण सांगतंय? साइन 50.
ओ, नावं चुकली होती का? इथे काय आहेत? LMN आहेत का? LMN. हा, साइन 50 काय? MN upon LM. शाबास. Cos 50 LM upon LN. जबरदस्त. त्याच्यानंतर टॅन 40, समोरील बाजू भागिले लगतची बाजू, बरोबर ना? लचके लक्षात नाही आलं तर विचारा, सोपं आहे. कारण हे हातचे मार्क आहेत हा, हे लक्षात घ्या. हे चॅप्टर हातचे मार्क आहेत, पैकीचे पैकी मार्क मिळू शकतात. फक्त तुम्हाला काय समजून घेणं गरजेचं आहे, समोरील आणि शेजारची, बस. या दोन गोष्टी कळाल्या की झालं. नाही समजलं तर मला विचारा, हातचे मार्क आहेत. त्याच्यानंतर cos 40 MN upon LN. Concept कळाली का? एकदम हातचे मार्क आहेत, एकदम हातचे. हे मार्क तुमचे जाणारच नाहीत. 100 याच्यात पैकीच्या पैकी मार्क येऊ शकतात. आता चौथी आकृती पहा आणि मला सांगा त्याच्यात किती त्रिकोण दिलेले आहेत. मग मी काय करतो, तुमच्या माहितीसाठी म्हणून हे दोन्ही त्रिकोण सेपरेट ड्रॉ करतो, म्हणजे तुम्हाला उत्तर देताना सोपं जाईल. तुमच्या माहितीसाठी म्हणून हे दोन्ही त्रिकोण सेपरेट ड्रॉ करूयात आपण, सेपरेट, म्हणजे तुम्हाला आन्सर देताना उत्तर एकदम सोपं होऊन जाईल. हे पहा, हे काय, हा हे PQR आणि इथे दिलाय अल्फा, सापडला. याचं नाव आहे PQS, PQS आणि याचं नाव आहे थिटा, याचं नाव आहे थिटा. करता प्रयत्न, हो की नाही? झालं? बरं, बाकीच्यांनी प्रयत्न करा. बरं, हा एक्सरसाइज लक्षात आलाय का तुम्हाला? फक्त आणि फक्त कशाची प्रॅक्टिस करायची आहे? समोरील आणि शेजारची, बस. हे दोन गोष्टी कळायला की झालं, बरोबर ना? गोंधळ त्याच्यातच आहे. आणि तो का गोंधळ आहे? आपण मराठी भाषेचे 12 वाजवले म्हणून आपल्याला सगळेच शेजारी वाटतात आणि सगळेच समोरचे वाटतात. हे कुठे राहतात? आमचे शेजारी राहतात. ते शेजारी एका समोर आहेत. किती सोपं आहे. समोर मी तुमच्या कुठे आहे? आणि बेंच पार्टनर म्हणजे या आकृत्या जर पाहिल्या आणि तुम्ही एल पाशी उभे आहेत, या एल पाशी, या एल पाशी, तर तुमच्या समोर कोण आहे? MN. आणि तुमच्या शेजारी कोण आहे? LM. कारण LN ही कोण आहे? हायपोटेनस. इतकं सोपं आहे. आणि इयत्ता आठवीवाल्यांनी पण लक्षात ठेवा, वरद, इयत्ता आठवीवाल्यांनी पण लक्षात ठेवा, समोर आणि शेजारची सोपी कन्सेप्ट आहे. मी समोर आहे तुमच्या आणि शेजारी म्हणजे हात लावून पाहायचं आपल्या शेजारी कोण आहे. तुम्ही समजा एन पाशी उभे आहेत, एन पाशी इथे उभे आहेत तुम्ही, तर हात कुठल्या बाजूला लागेल? हात MN ला लागेल का LM ला लागेल?
अगं तू इथे उभी आहे ना चमन, विचार कर, तू खरोखर उभी आहे तर तुझा हात कुठल्या बाजूला लावता येईल तुला? MN ला. कळलं का? हा असा नाही का आपण धक्का मारतो, बोटा लावतो, असं बोट टोच, याला बोट टोच, तर तू कोणाला बोट टोचू शकते तिथे बसल्यानंतर? MN ला का LM ला? MN ला. ती आपल्या शेजारची झाली. कळलं का? चला कंप्लीट करा, म्हणजे मग पुढच्या एक्सरसाइजला जाऊया.